MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
प्रतिबिंब प्रतिष्ठानतर्फे पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअरसाठी मिळणार सहाय्य, संस्थापक राजा माने. महाराष्ट्रातील पत्रकारांच्या कुटुंबासाठी तसेच मुलामुलींच्या करिअरसाठी सहाय्य करणारी संस्था स्थापन करा, त्यासाठी आवश्यक ते सहकार्य आपण करू, असा शब्द राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या कणेरी मठ कोल्हापूर इथं झालेल्या महाधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी दिला होता. त्या शब्दास अनुसरून प्रतिबिंब प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी पूर्ण पाठबळ त्यांनी दिले आणि आता राज्यातील पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअरसाठी तसेच कुटुंबाच्या आरोग्यासाठी प्रत्यक्ष मदत देण्यास प्रारंभ झाला असल्याची माहिती प्रतिबिंब प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी प्रतिष्ठानचे सचिव दीपक नलावडे, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य संघटक तेजस राऊत, राष्ट्रीय सहसमन्वयक मुरलीधर चव्हाण, मुंबई शहर कार्याध्यक्ष शशिकांत भाऊ देशमुख, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रशांत कटारे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष प्रवीण नागणे, सोलापूर शहर उपाध्यक्ष रवींद्र जोगीपेटकर, सोलापूर जिल्ह्याचे समन्वयक राजाराम मस्के, सोलापूर शहराचे अध्यक्ष परशुराम कोकणे आदी उपस्थित होते.
बरोबर गोवा हे देखील आपल्या संघटनेनं कार्यक्षेत्र विस्तारित केलेलं आहे. या संघटनेच्या वतीनं आपलं स्वागत करतो. त्याचबरोबर प्रतिबिंब प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या वतीनं आजची पत्रकार परिषद बोलावण्यात आलेली आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या पुढाकारानं हे प्रतिष्ठान स्थापन झालं. याची पार्श्वभूमी थोडक्यात मी आपल्याला सांगू इच्छितो. डिजिटल मीडिया पत्रकार संघटना ही देशातील आपली पहिली संघटना आहे डिजिटल पत्रकार. या संघटनेचं पहिलं अधिवेशन भिलार या पुस्तकाच्या गावी महाबळेश्वर या ठिकाणी झालं. त्या अधिवेशनाला राज्यातले जवळजवळ 2,500 डिजिटल पत्रकार संपादक उपस्थित होते. त्या अधिवेशनाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी व्हर्च्युअली केलेलं होतं. त्या अधिवेशनाला अनेक मंत्री आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. दुसरं अधिवेशन आपलं कणेरी मठ कोल्हापूर या ठिकाणी झालं. या अधिवेशनाचं उद्घाटन छत्रपती शाहू महाराज, जे सध्या खासदार आहेत, त्यांच्या हस्ते झालं. त्या अधिवेशनाला देखील अनेक मंत्री, खासदार आणि राज्यातले जवळजवळ 5000 डिजिटल पत्रकार आणि संपादक उपस्थित होते. त्या अधिवेशनाच्या उद्घाटन सोहळ्याला राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे उपस्थित होते आणि त्या अधिवेशनात चंद्रकांत दादांनी असं आवाहन केलं की पत्रकारांच्या संघटना, डिजिटल मीडियाची संघटना, या सर्व संघटना आणि संघटनेचे पदाधिकारी हे त्या क्षेत्रासाठी काम करतात की बाबा डिजिटल पत्रकारितेला विकसित करण्यासाठी काय करावं, त्या क्षेत्राचं अर्थकारण सुधारण्यासाठी काय करावं किंवा एकूणच राज्यातल्या पत्रकारांच्या विविध प्रश्नावर काम करतात. परंतु पत्रकारांच्या मुलींचं काय, पत्रकारांच्या मुलांचं काय किंवा पत्रकारांच्या एकूणच कुटुंबाचं काय, त्याच्यावर तुम्ही का काम करत नाही? खरं तर त्या कामाची आवश्यकता आहे असं त्यांनी आवाहन केलं. ते म्हणाले की तुम्ही पत्रकारांच्या मुला-मुलींच्या करिअरसाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी एक प्रतिष्ठान स्थापन करा. ते प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी मी मदत करतो, त्या प्रतिष्ठानला गतिमान करण्यासाठी मी मदत करतो. अशा प्रकारची ग्वाही त्यांनी देताना त्यांनी आम्हाला आवाहन केलं. मला सांगायला आनंद वाटतो की त्यानंतरही किंवा तो कार्यक्रम होऊन गेला की ते अधिवेशन आपलं विशेष गाजलं. ते चित्रपट कलावंत मिलिंद कुलकर्णी यांनी घेतलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रकट मुलाखतीनं ते अधिवेशन विशेष गाजलं. परंतु तुमच्या माझ्यासाठी त्या अधिवेशनातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की पत्रकारांचं कुटुंब आणि पत्रकारांच्या मुला-मुलींच्या करिअरसाठी आपण काय करू शकतो. तर त्यानंतर चंद्रकांत दादांनीच पाठपुरावा केला. चंद्रकांत दादांनीच एक व्यक्ती जोडून दिला की त्यांनी प्रतिबिंब प्रतिष्ठानचं रजिस्ट्रेशन करून ते गतिमान होण्याच्या दृष्टीनं त्यांनी मदत केली. मला सांगायला अभिमान वाटतो की त्या पाठपुराव्याचा परिणाम असा झाला की माझ्या अध्यक्षतेखाली प्रतिबिंब प्रतिष्ठानची स्थापना झाली आणि त्याचं रीतसर उद्घाटन मागच्या महिन्यात आपण पुण्यात मला वाटतं मेरियट हॉटेलमध्ये त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन केलं. त्याला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब आणि चंद्रकांत दादा, राज्यातील मान्यवर पत्रकार देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आज पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण हे आहे की काल रोजी अगदी अल्प काळात जे अर्ज राज्यातल्या पत्रकारांकडून आले, मग काहींचं मुलांच्या ॲडमिशनसाठी मदत करण्याची विनंती करणारे अर्ज होते, काहींचे वैद्यकीय मदत करण्याचे अर्ज होते, काही क्रीडा साहित्य मागणी करणारे अर्ज होते. असे अर्ज सगळे निकाली जाऊन काल जवळजवळ 11 लाखांची मदत ही राज्यात वितरित झाली. हा एक ऐतिहासिक क्षण आहे असं मला एक पत्रकार म्हणून वाटतं. आणि मला हेही आवर्जून सांगितलं पाहिजे की कदाचित देशातील ही पहिली संस्था असेल की जी फक्त पत्रकारांच्या मुलामुलींसाठी आणि कुटुंबासाठी कार्य मदत असेल किंवा शैक्षणिक मदत असेल, या मदती संदर्भातल्या लिंक प्रेस नोटमध्ये दिलेले आहेत. तर आपल्या भागातल्या खऱ्या गरजू पत्रकारांनी या मदतीसाठी अर्ज करावे. त्यांचा आपण निश्चितपणानं विचार करू आणि त्यांना मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करू. काल रायगड जिल्ह्यातल्या रेखा चौधरी नावाच्या महिला पत्रकार भगिनीच्या मुलीला आपण तिरंदाजीचं साहित्य जवळजवळ 1 लाख रुपयाचं खरेदी करण्यासाठी कालच आपण मदत केलेली आहे. दुर्दैवानं तिचा एक डोळा हा काम करत नाही, तरी देखील एका डोळ्यानं तिरंदाजीमध्ये तिचं जे नैपुण्य आहे त्याला प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं आपण तिला मदत केलेली आहे. आपल्या जिल्ह्यातल्याही काही पत्रकारांच्या मुलांसाठी त्यांच्या शाळेच्या फीसाठी, त्यांच्या IITच्या फीसाठी आपण मदत केलेली आहे. अगदी गडचिरोलीपासून मुंबईपर्यंत अशा अनेक पत्रकारांना कालच्या घाटमध्ये आपण मदत केलेली आहे. या निमित्तानं या पत्रकार परिषदेत मी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचं प्रतिष्ठानच्या वतीनं, डिजिटल मीडियाच्या वतीनं मनापासून आभार मानतो की त्यांनी जे आवाहन केलं होतं, फक्त आवाहन करून न थांबता त्यांनी प्रत्यक्ष हे प्रतिष्ठान स्थापण्यासाठी मदत केली. आजही ते मदत करतायत आणि पुढच्या काळात हे प्रतिष्ठान गतिमान राहावं यासाठी आम्ही त्यांची मदत घेत राहणार आहोत. त्यांनी आजवर केलेल्या मदतीबद्दल मी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. राज्यातल्या जे दानशूर आहेत, ज्यांची क्षमता आहे, त्यांनीही या प्रतिष्ठानच्या मागं आर्थिक ताकद उभी करावी असं नम्र आवाहन करत असताना याची खात्री देतो की या प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिलेल्या प्रत्येक पै ना पैचं योग्य उपयोग आणि जो कोणी मदत करेल त्याला आपलं दान हा शब्द चुकीचा ठरेल, परंतु ते सत्पात्री आहे याचं त्याला आनंद समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही देखील हे काम हे आपल्या आईचं काम आहे हे समजूनच आम्ही सगळे पदाधिकारी हे काम ही शासन पातळीवर पत्रकार म्हणून मान्यता मिळालेली. आम्ही पाठपुरावा करून जाहिरातीसाठी किंवा किमान महाराष्ट्रात डिजिटल मीडिया आणि डिजिटल मीडियाला जाहिराती देण्याचं धोरण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जाहीर केलं. रितसर GR काढला. त्या GRमध्ये अनेक त्रुटी आहेत, त्यासाठीही अनेक संघटनांना एकत्र करून त्याचं फेडरेशन करून आम्ही मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून त्या त्रुटी दूर करून डिजिटल मीडियाला जाहिराती नियमित आणि गाव पातळीवर मिळाव्यात यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. त्या प्रयत्नातही कुठं कसूर आमच्याकडून राहिलेली नाही आणि पुढेही राहणार नाही याची ग्वाही एक तुमच्यातला ज्येष्ठ सहकारी म्हणून मी आपल्याला देतो. आणि या प्रतिष्ठानचा उपयोग आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलामुलींसाठी आवर्जून करा आणि तेच खरं शाश्वत काम आहे. कारण आपण या धकाधकीच्या जीवनात, उमेदीच्या काळात आपण पत्रकार म्हणून जगात इकडं तिकडं आपल्याला काय चाललंय कौटुंबिकदृष्ट्या, संसाराच्या दृष्टीनं, याकडं गांभीर्यानं बघणारे पत्रकार फार कमी आहेत. बोटावर मोजण्या देखील नसतील. परंतु आपण सर्वांनी हे करत असताना एखाद्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाकडं लक्ष देण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्या या प्रतिबिंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. त्याला तुमची साथ.